नमस्कार. मुंबईमध्ये एका चांगल्या आणि स्थिर करिअरच्या संधीची वाट पाहताय? तर मग ही माहिती थेट आपल्यासाठीच आहे. भारतीय टपाल विभागातर्फे पोस्टल लाईफ इन्शुरन्स मुंबईमध्ये दोन हजार सव्वीस सालासाठी एक मोठी भरती जाहीर झाली आहे. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? यासाठी कोणतीही लेखी परीक्षा द्यायची नाहीये. हो, थेट मुलाखतीद्वारे तब्बल साठ जागा भरल्या जाणार आहेत. चला तर मग या मोठ्या संधीबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया. हो, अगदी बरोबर वाचलत, पूर्ण साठ जागा आणि त्यासुद्धा कोणत्याही लेखी परीक्षेच्या तणावाशिवाय. तुमची निवड फक्त आणि फक्त तुमच्या मुलाखतीवर आणि तुमच्या संवाद कौशल्यावर अवलंबून असणार आहे. म्हणजे बघा, ज्यांना परीक्षांची भीती वाटते किंवा अभ्यास करायला वेळ मिळत नाही, पण ज्यांना आपल्या बोलण्यावर, लोकांना आपलंसं करण्याच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास आहे, त्यांच्यासाठी ही अक्षरशः एक सुवर्णसंधी आहे. ही संधी अजिबात दवडू नका. चला तर मग आजच्या या माहिती सत्रामध्ये आपण काय काय पाहणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. सगळ्यात आधी ही संधी इतकी उत्तम का आहे हे समजून घेऊ. त्यानंतर यासाठी कोण अर्ज करू शकतं, म्हणजे पात्रतेचे निकष काय आहेत ते पाहू. मग सगळ्यात महत्त्वाचं, मुलाखत कधी आणि कुठे होणार आहे याची माहिती घेऊ. त्यानंतर मुलाखतीला जाताना काय तयारी करायला हवी आहे आणि शेवटी काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे. चला मग एक एक करून सुरुवात करू. तर आपला पहिला मुद्दा, ही एक उत्तम संधी का आहे? कारण ही केवळ एक ठराविक वेळेची म्हणजे नऊ ते पाचची नोकरी नाहीये. इथे आपल्याला आपल्या मेहनतीच्या जोरावर अमर्याद कमाई करण्याची संधी मिळते आणि ती सुद्धा केंद्र सरकारच्या एका अत्यंत विश्वासार्ह संस्थेसोबत काम करताना. पोस्टल लाईफ इन्शुरन्स म्हणजेच पी एल I ही आपल्या देशातील सर्वात जुनी आणि लोकांचा प्रचंड विश्वास असलेली सरकारी विमा योजना आहे. इथे डायरेक्ट एजंट आणि फील्ड एजंट ह्या दोन पदांसाठी भरती होत आहे. ही दोन्ही पदं कमिशन आधारित आहेत. याचा सरळ अर्थ असा की इथे कोणताही ठराविक पगार नसतो. तुम्ही जेवढं जास्त काम कराल, जेवढ्या जास्त विमा पॉलिसी विकाल, तेवढं जास्त कमिशन तुम्हाला मिळेल. म्हणजे तुमच्या कमाईची मर्यादा तुम्ही स्वतःच ठरवू शकता. ज्यांना स्वतःचा बॉस व्हायचा आहे आणि आपल्या मेहनतीने पैसे कमवायचे आहेत, त्यांच्यासाठी ही एक सर्वोत्तम संधी आहे.
आता आपण वळूया या भरतीच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, ते म्हणजे पात्रता निकष. या संधीसाठी कोण अर्ज करू शकतं? हे निकष अगदी काळजीपूर्वक ऐका, कारण यात बसत असाल तरच पुढची प्रक्रिया आपल्यासाठी आहे.
इथे दोन प्रकारची पदं आहेत हे लक्षात घ्या. पहिला आहे डायरेक्ट एजंट. ह्या पदासाठी तुमची शैक्षणिक पात्रता किमान बारावी पास असणं गरजेचं आहे. यातही जे स्वतःचा काही व्यवसाय करतात, माजी सैनिक आहेत, अंगणवाडी सेविका आहेत किंवा महिला बचत गटाच्या सदस्य आहेत, अशा लोकांना प्राधान्य दिलं जाणार आहे. आता दुसरं पद आहे फील्ड एजंट. हे पद खास करून सेवानिवृत्त झालेल्या केंद्र किंवा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि ग्रामीण डाकसेवकांसाठी राखीव ठेवण्यात आलं आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा इथे नक्कीच होईल.
आता वयोमर्यादेबद्दल बोलूया.
डायरेक्ट एजंट या पदासाठी अर्ज करणाऱ्यांचं वय अठरा ते पन्नास वर्षांच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. पण फील्ड एजंट या पदासाठी एक खूप चांगली गोष्ट आहे, ती म्हणजे इथे वयाची कोणतीही अट नाही. याचाच अर्थ जे कर्मचारी निवृत्त झाले आहेत आणि ज्यांच्यातच अजूनही काम करण्याची ऊर्जा आहे, ते सुद्धा या पदासाठी अर्ज करू शकतात आणि आपल्या करिअरला एक नवी सुरुवात देऊ शकतात.
ठीक आहे, पात्रतेचे निकष तर समजले. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती, ही मुलाखत कधी आणि कुठे होणार आहे, ही माहिती अजिबात विसरू नका. शक्य असेल तर कुठेतरी लिहून ठेवा किंवा मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा.
मुलाखतीसाठी एकूण दोन दिवस ठेवण्यात आले आहेत. पहिली तारीख आहे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि दुसरी तारीख आहे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. या दोन दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी आपल्या सोयीनुसार मुलाखतीसाठी जाता येईल. लगेचच आपल्या कॅलेंडरमध्ये ह्या तारखांची नोंद करून ठेवा, म्हणजे विसरायला नको. आता पत्ता अगदी नीट लक्ष देऊन ऐका आणि लिहून घ्या. मुलाखतीचं ठिकाण आहे वरिष्ठ अधीक्षक डाकघर यांचं कार्यालय, तिसरा मजला, मुंबई पूर्व विभाग, दादर मुख्य टपाल कार्यालय, दादर पूर्व, मुंबई. पिनकोड आहे चार शून्य शून्य एक चार. पुन्हा एकदा सांगतो, दादर ईस्ट स्टेशनच्या जवळ जे मेन पोस्ट ऑफिस आहे त्याच बिल्डिंगच्या तिसऱ्या मजल्यावर मुलाखत होणार आहे. त्यामुळे तिथे पोहोचायला अगदी सोपं आहे.
चला, आता तयारी कशी करायची याबद्दल बोलूया. मुलाखतीला जाताना फक्त कागदपत्र सोबत नेणं पुरेसं नाही, तर मानसिक तयारी करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कोणती कागदपत्र लागतील आणि मुलाखतीत यशस्वी होण्यासाठी काय करायचं ते आता आपण पाहूया. मुलाखतीला जाताना काही कागदपत्र सोबत असणं बंधनकारक आहे. त्यांची एक चेकलिस्टच बनवून घ्या. सगळ्यात आधी तुमचे दोन पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर ओळखपत्रासाठी आधार कार्ड आणि पॅन कार्ड, शैक्षणिक पात्रतेसाठी दहावी आणि बारावीची मूळ प्रमाणपत्र आणि मार्कशीट. आणि हो, या सगळ्यांच्या झेरॉक्स प्रतींचा एक सेट बनवून सोबत ठेवा. जर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे एल सी असेल तर तोही सोबत घ्या. ही सगळी कागदपत्र एका चांगल्या फाईलमध्ये व्यवस्थित लावून ठेवा. आता कागदपत्रांच्या पलीकडे जाऊन तयारी कशी कराल? लक्षात घ्या, हे काम कमिशन आधारित आहे. त्यामुळे मुलाखत घेणारे तुमची संवाद साधण्याची कला, लोकांना पटवून देण्याची क्षमता आणि तुमची सकारात्मक वृत्ती तपासतील. तुम्हाला तुम्ही हे काम का करू इच्छिता किंवा लोकांशी बोलण्याचा तुमचा अनुभव कसा आहे असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे याची उत्तरं आधीच तयार ठेवा. आत्मविश्वासाने आणि स्पष्टपणे बोला. तुमची निवड तुमच्या ज्ञानावर नाही तर तुमच्या व्यक्तिमत्वावर होणार आहे.
आता काही आर्थिक बाबींकडे लक्ष देऊया. जर तुमची मुलाखतीमध्ये निवड झाली तर तुम्हाला काही शुल्क भरावं लागेल. यामध्ये चारशे रुपये परीक्षा शुल्क आहे आणि पन्नास रुपये तात्पुरत्या लायसन्ससाठी आहेत.
या व्यतिरिक्त पाच हजार रुपयांची सुरक्षा ठेव म्हणजेच सिक्युरिटी डिपॉझिट राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र म्हणजे एन एस सीच्या स्वरूपात जमा करावी लागेल. ही रक्कम तुमच्याच नावावर गुंतवलेली असते, त्यामुळे ती एक प्रकारची गुंतवणूकच आहे जी तुम्हाला नंतर परत मिळते.
चला, आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. आपण आत्तापर्यंत जी काही माहिती पाहिली त्याचा एकदा थोडक्यात आढावा घेऊया, म्हणजे तुमच्या मनात कोणताही गोंधळ राहणार नाही आणि सगळे मुद्दे स्पष्ट होतील.
तर लक्षात ठेवण्यासारखे तीन मुख्य मुद्दे आहेत. पहिला, हे पद डायरेक्ट एजंट किंवा फील्ड एजंट असून ते कमिशनवर आधारित आहे. दुसरा, मुलाखतीच्या तारखा आहेत वीस आणि एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आणि तिसरा आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुलाखतीचं ठिकाण आहे दादर, मुख्य टपाल कार्यालय, मुंबई. या तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत.
भारतीय टपाल विभागासोबत काम करणं ही खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. लोकांचा या संस्थेवर वर्षानुवर्षांचा अफाट विश्वास आहे आणि ह्याच विश्वासाच्या भक्कम पायावर तुम्ही तुमचं एक यशस्वी करिअर घडवू शकता. त्यामुळे या संधीकडे गांभीर्याने बघा आणि पूर्ण तयारीने मुलाखतीला सामोरे जा.
आणि जाता जाता फक्त एक प्रश्न. स्वतःला विचारा की ही संधी खरोखरच आपल्या करिअरला एक नवीन आणि सकारात्मक दिशा देऊ शकते का? जर याचं उत्तर हो असेल तर मग विचार कसला करताय? या संधीचं सोनं करा. मुलाखतीसाठी जाणाऱ्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.